मित्रांनो, आम्ही आज साताऱ्यामधील अजिंक्यतारा किल्ल्याला आलो आहे. इथं एक मला एक तुम्हाला सांगायसारखी एक गोष्ट अशी आहे की इथं भल्ली मोठी एक नाणे टंकाळ आहे. हे बघा, ही छोटीशी इमारत. या इमारतीच्या आतमध्ये गेलं की ही व्हेंटिलेशन सिस्टम आहे. हे बघा, आतून दिसते त्या साईडला हे व्हेंटिलेशन सिस्टम इथं एक आहे. असे 1, 2, 3, 4 असे 4 व्हेंटिलेशन सिस्टम आहे. हे बांधकाम अजूनही एकदम व्यवस्थित आहे. हे बांधकाम बघा, 1725 शतकामध्ये बांधलेलं आहे. ही शत कशी आहे काय नाही, एकदम टकाटक आहे. हे लिंटेल, त्या काळी लिंटेलची बेरिंग खूपच कमी ठेवायची. हे बघा, किती ठेवली, 1च इंच बेरिंग ठेवलेली आहे. हे बघा, इथं पण खूप कमी बेरिंग ठेवलेली आहे. बेरिंग बहुतेक त्यांनी जास्त ठेवली असेल किंवा नंतर बांधकाम पडल्या गेलेलं असेल. इथं एक इमारत आहे. इथं पण एक सुंदर लिंटेल आहे. या लिंटेलवर हत्तीचे 2 चित्र आणि या साईडला बेरिंग मोठी आहे, खूप जास्त आहे आणि या साईडला बेरिंग खूप कमी, म्हणजे जवळपास 3 ते 4 इंचच बेरिंग ठेवलेली आहे. आणि नाणे टंकाळमधील नाणे साठवण्याचं टाकं, हे बघा मित्रांनो, किती मोठं टाकं आहे. आणि इथं पण एक टाका आहे, हे पण खूप सेम टू सेम खूप मोठं टाकं आहे.